नमस्कार शेतकरी मायबापांनो, आज मी सावली तालुक्यातील मुंडाळा गावात गोकुलदासजी कुंभुतवार यांच्या शेतात आहे. मी समीर कारेकर, क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक, आपल्या पुढे घेऊन आलो आहेत. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या तालुक्यामध्ये मी इथे लागवड केलेलं गोल्डन डोझेट नावाचं सेप सफरचंद. आम्ही 3 महिन्याच्या अगोदर इथे जेव्हा झाडं लावलेत, आज डिसेंबरचं 29 तारीख आहेत, म्हणजेच सप्टेंबर महिन्यात जेव्हा मी इथे लागवड केली तेव्हा झाडाची क्वालिटी आणि आजच्या झाडाची क्वालिटीमध्ये आपल्याला इथे दिसून येईल बहरलेले सफरचंदाची ही बाग. माझा सांगण्याचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांनी नवीन पिकांची आमची जी शृंखला आहेत, हा गोल्डन डोझर्ट वर्षातून दोनदा येणारा सेब सफरचंद आहेत आणि हा उष्ण कटिबंधीय याच्यामध्ये तयार होणारा सफरचंद आहे. आपण याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आजच्या याच्यात 29 डिसेंबर 2024ला बघू शकता. बुडापासून दाखवण्याचा मागचं माझं ध्येय एकच आहे की शेतकऱ्यांनी या पिकाकडे वळावं आणि शेतकऱ्यांनी वळत असताना त्याचं भविष्याचं नवीन पिकाकडली जी संकल्पना आहे क्रांती बायोटेकची उत्पादन वाढीची आणि मार्गदर्शन देण्याची, ते शेतकऱ्यांना आपण प्रोव्हाइड करतो आहेत, त्यांना प्रत्येक गोष्टीचं नॉलेज देतो आहेत. आपण बघू शकता गोल्डन डोझर्ट हा सफरचंद क्रांती बायोटेक मार्फत आम्ही यांच्याकडे 40 झाडाची लागवड केलेली आहे. आजच्या घडीला जर उंची बघितली असती तर तुम्हाला जाणवून येईल मित्रांनो, मी बुडापासून दाखवण्याचा प्रयत्न करतोय, 4-4.25 फीटपर्यंत याची झाडाची उंची आलेली आहे. हे बघा साईडने आलेले डोळेत बघा आणि याची जी वाढ आहे ती बघा एकदम भरीव वाढ दिसेल आपल्याला. एक नव्हे प्रत्येक झाड दाखवण्याचा माझ्या मागचा उद्देश हाच आहे की शेतकरी म्हणतात की आमच्या इकडल्या वातावरणामध्ये सफरचंदचं झाड बनत नाहीत. मी आपल्या पुढे दाखवू इच्छितो मित्रांना, माझ्या शेतकरी मायबापांना, की आपल्या एरियामध्ये तयार झालेले हे सफरचंदचं बगीचा. हे दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे की शेतकऱ्यांनी नवीन पिकांची जी आमची शृंखला आहे क्रांती बायोटेक मार्फत प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याची, ती आपण इथे बघू शकता की मागल्या 11 डिसेंबरला मी याला छाटणी केली होती. बघा मी छाटणीचं हे दाखवतोय की छाटणी केल्यानंतर याला किती छान पद्धतीने फुटवे आलेले आहेत, आपण बघू शकता मित्रांनो.
आपल्या पुढे सांगण्याचा माझा एकच दृष्टिक्षेप आहे की इथे जी मी लागवड केलेली आहे गोल्डन डोझर्ट सेब सफरचंद, सप्टेंबर महिन्यातली लागवड आहे. आज डिसेंबरची 29 तारीख आहे आणि आपण इथे बघू शकता किती छान पद्धतीने झाडाची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ दिसेल आपल्याला. मी इथे छाटणी केली होती 11 डिसेंबर 2024ला. बघा इथे कसं आहे, त्याला मोठ्या प्रमाणात शूट्स निर्माण झालेले आहेत. आणि त्यावेळची छाटणीचा माझा एकच दृष्टिक्षेप होता की झाड फैलावं. आपल्याला बघू शकता याला किती चांगले फुटवे आले आहेत, बुडाचा साईज बघू शकता आणि झाडाची क्वालिटी बघू शकता. मित्रांनो, हे संपूर्ण तंत्रज्ञान क्रांती बायोटेकने विदर्भातील शेतकऱ्यांना आणि मोस्टली चंद्रपूर जिल्ह्यातलं टेम्परेचर हे खूप मोठ्या प्रमाणात असतंय. इथे आपण जी बाग लावून दिलेली आहे गोल्डन डोझर्टची, आपण इथल्या शेतकऱ्यांना कन्व्हर्ट करायसाठी आपण सांगू शकतोय भविष्याच्या. आणि आज त्या जमिनीमध्ये याची आलेली व्हेजिटेटिव्ह ग्रोथ बघू शकता. माझा दृष्टिक्षेप आहे शेतकऱ्यांनी नवीन पिकांकडे वळावं. क्रांती बायोटेक तुम्हाला टेक्नॉलॉजी देण्याचं काम करते, लागवड करण्याचं काम करून देते, लागवड करून देते आणि दर महिन्याला चेकअप देऊन तुमच्या शेतात येऊन तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम क्रांती बायोटेक करते. क्रांती बायोटेक हे प्रत्येक शेतकऱ्याच्या घराघरात जाऊन मार्गदर्शन करण्याचं काम करतायत. नवीन पिकांची जी शृंखला आहेत, या हाती घेतलेलं कार्य आहेत आमचं, ते घराघरात पोहोचवण्याचं क्रांती बायोटेकचं ध्येय आहे. आपण बघू शकता जो दृष्टिक्षेप आहे आमचा, प्रत्येक न प्रत्येक शेतकरी हा सुखी व्हावा आणि त्यासाठी क्रांती बायोटेक घराघरात जाऊन मार्गदर्शन करतायत. माझे नवीन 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 पिकांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच क्रांती बायोटेकचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञाना नाव हे आमचं यूट्यूब चॅनल आहे. आम्ही फेसबुकवर आहोत, ते सबस्क्राईब करा आणि नवीन पिकं लागवडीसाठी शेतकऱ्यांनी पुढे यावं, आमचं मार्गदर्शन घ्यावं, लागवड करावं आणि क्रांती बायोटेक मार्गदर्शन देऊन बाजारपेठसुद्धा देत आहेत. मित्रांनो, आपण बघू शकता क्रांती बायोटेकचं तंत्रज्ञान, मार्गदर्शन आणि बाजारपेठेचं ध्येय धोरण याच्यामुळे आज शेतकऱ्याला फार मोठं आउटपुट इथून मिळत आहेत. आपण बघू शकता मुंढाळा हा सावली तालुक्यातील गाव आहेत आणि शेतकऱ्यांनी इथे भेट देऊन आपण प्लॉट बघू शकता. धन्यवाद.